नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
सूर्यान टाकली किरण दाही दिशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. सूर्यान टाकली किरण दाही दिशान, सूर्यान टाकली किरण दाही दिशान. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. कुणी कीर्तनात हो दंग, कुणी गाऊनी अभंग. कुणी कीर्तनात हो दंग, कुणी गाऊनी अभंग. कुणा भक्तीचा चढलाय रंग, कुणी म्हणे माझा पांडुरंग. कुणा भक्तीचा चढलाय रंग, कुणी म्हणे माझा पांडुरंग. सारे म्हणती जय जय रामकृष्ण हर्षान, सारे म्हणती जय जय रामकृष्ण हर्षान. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. सूर्यान टाकली किरणे दाही दिशान, सूर्यान टाकली किरणे दाही दिशान. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. देवभक्तीचा भुकेला भक्तासाठी पंढरीला गेला. देवभक्तीचा भुकेला भक्तासाठी पंढरीला गेला. विटेवर उभा राहिला काय वर्णू त्या पुंडलिकाला. विटेवरी उभा राहिला काय वर्णू त्या पुंडलिकाला. आज पालखी सोहळाले जिम ढोलक ताशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. सूर्यान टाकली किरण दाही दिशान, सूर्यान टाकली किरण दाही दिशान. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. वारकरी हे करतात वारी, लक्ष घरी न लागे संसारी. वारकरी हे करतात वारी, लक्ष घरी न लागे संसारी. विठुरायाची भक्ती खरी, सारी बघाया ती पंढरी. विठुरायाची भक्ती खरी, सारी बघाया ती पंढरी. या पवित्र वैष्णव वारकऱ्यांचं भूषण, त्या पवित्र वैष्णव वारकऱ्यांचं भूषण. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. सूर्यान टाकली किरण दाही दिशान. सूर्यान टाकली किरण दाही दिशान. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. देव विठुराया महान, दीन दुखितांचा प्राण. देव विठुराया महान, दीन दुखितांचा प्राण. त्याच भक्ताला वरदान, चंदनाची अशी ही खाण. त्याच भक्ताला वरदान, चंदनाची अशी ही खाण. निस्वार्थ मनान येतात तेही आशेन. निस्वार्थ मनान येतात तेही आशेन. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. सूर्यान टाकली किरण दाही दिशान. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशाण.
धन्यवाद.